भारतीय सैन्याच्या अतुलनीय पराक्रमाचं कौतुक करण्यासाठी देशभरात ठिकठिकाणी तिरंगा पदयात्राचं आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत आज कोल्हापुरात तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वात दसरा चौक इथून सुरू झालेली ही तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी चौकात विसर्जित झाली. या रॅलीत अनेक लोकप्रतिनिधी तसंच माजी सैनिक, महिला आणि नागरिक स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले होते. कोल्हापूरकरांनी या यात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी होऊन भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम केला असं महाडिक यांनी सांगितलं.
या सैनिकानं 2च दिवसामध्ये पाकिस्तानबरोबर सुरू झालेलं हे युद्ध संपवलं, पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले, त्यांना नामोहरम केलं, त्यांनी माफी मागितली आणि चर्चेची तयारी दर्शवली. म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सबंध भारत देश हा त्यांच्यासोबत आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करून याच्यामध्ये आबालवृद्ध सहभागी होतील.
तुमची शक्ती, तुमचं प्रेम भारतीय सेनेवर स्वतःच्या मुला इतकं आहे. त्यामुळे भारतीय सेना काल पण अजिंक्य होती, आज पण आहे, उद्याही राहील. पाकिस्तान हा आमच्या विषयानं तिळा एवढा विषय आहे, तो एका रात्रीत आम्ही संपवू शकतो.
की एका महिलेसमोर मी तिच्या नवऱ्याला गोळ्या घालून जाऊन सांग जा म्हणून सांगणाऱ्या भ्याड पाकिस्तानच्या अतिरेक्यांना चांगलं उत्तर आमच्या नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी जो निर्णय आणि नेतृत्व घेतलं आणि पहलगामचा एक सिंदूर ऑपरेशन अतिशय सक्सेसफुली सक्सेस करून दाखवलं, त्याबद्दल खरं तर खूप अभिमान आहे या गोष्टीचा आणि खंतही आहे की भारत देशातील खूप असे लोक निरपराध, ज्यांचा काही दोष नव्हता असे लोक मृत्युमुखी पडले, याचाही फार खंत वाटते. शूर लष्कराने आणि पोलीस खात्याने किंवा लष्कराने जो भारत देशासाठीचा खूप चांगलं काम केलंय त्यांनाच एक शाबासकीची थाप म्हणून अशा पद्धतीची तिरंगा रॅली आज आपण कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा काढत आहोत.